तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Muktainagar तालुक्यातील कुऱ्हा येथे माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी सार्वजनिक संस्थेतील अभिनव इंग्लिश मीडियम स्कूल कुऱ्हा येथे दिवंगत स्वर्गीय बाबासाहेब अशोक फडके व स्वर्गीय पुरणमलजी चौधरी भाईजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोळवलकर गुरुजी संस्थेच्या वतीने 13 जानेवारी रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ कुऱ्हा, मुक्ताईनगर, मलकापूर, वडोदा परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी घेतलाय. या आरोग्य शिबिरात रक्तदाब, मधुमेह, ECG, eco, haemoglobin तपासणी, वजन, उंचीमापन, नेत्र तपासणी तसेच सर्वसाधारण वैद्यकीय तपासणी करण्यात आली. Doctor Siddheshwar Khande, DM cardiologist, doctor Rishabh Patil, MD medicine, doctor Raj Surash, MD medicine, doctor Aditya Patil, MS general surgeon, doctor Pallavi Shendge, MS gynaecologist, doctor Kunal Dhoble, परिचारिका व अनुभवी डॉक्टर, आरोग्य सेवकांनी रुग्णांची तपासणी करून आवश्यक त्या सल्ल्यांसह औषधोपचार दिले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रमोद शिवलकर, उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र फडके, सचिव भालचंद्र कुलकर्णी, कोषाध्यक्ष प्रल्हाद बढे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेतील सदस्य उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विलास जळमकार, कुऱ्हा.